पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
आपण जेव्हा ज्येष्ठांचा आदर करतो, सन्मान करतो, तेव्हा आपला समाज हा संस्कारी होतो, समृद्ध होतो आणि टिकून राहतो, असे मत समाजसेविका कावेरी देसाई यांनी व्यक्त केले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पॅनल क्रमांक पाच कडून शिवसेना शाखा प्रमुख विजय गांगण, समाजसेवक कल्पेश देसाई, कावेरी देसाई यांच्या वतीने प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार तसेच आरोग्य किट वाटप कार्यक्रमाचे आयोजन बिर्ला कॉलेज विभागीय शाखा सह्याद्रीनगर येथे करण्यात आले होते. यावेळी कावेरी देसाई बोलत होत्या. ज्येष्ठ नागरिक हे समाजाचा महत्त्वाचा घटक आहेत, ते आधारस्तंभ आहेत. त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. वेगवान आयुष्यात ज्येष्ठांना वेळ द्यायला मिळत नाही, त्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. ज्येष्ठांनी आयुष्यभर केलेल्या कार्याची दखल आताच्या पिढीकडून घेतली जाईल. जेव्हा आपण ज्येष्ठांचा आदर करतो, सन्मान करतो, तेव्हा आपला समाज हा संस्कारी होतो, समृद्ध होतो आणि टिकून राहतो, असे कावेरी देसाई यांनी सांगितले.
कार्यक्रम आहे त्याचा जो विषय आहे अ, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, हा अ, कार्यक्रम अ, खरं तर हा आगामी निवडणुका आणि ह्या अ, कार्यक्रमाचा काही अ, खास संबंध नाहीये. ज्येष्ठ नागरिक हे जे आपले आहेत ते आपल्या समाजाचा फार महत्वाचा घटक आहेत. ते अ, आपले आधारस्तंभ आहेत आणि अ, आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडनं शिकायला मिळतात. अ, त्यांनी जे जे गेले, त्यांच्या आयुष्यातले जे कष्ट आहेत, अ, त्यांचे जे अनुभव आहेत, त्यातून आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. आणि अ, त्यासाठी कसं होतं, अ, या वेगवान आयुष्यामध्ये अ, कुठेतरी आपण तितकासा वेळ त्यांना देऊ शकत नाहीये. त्यासाठी या जे कार्यक्रमचे या कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे सर्व, की अ, जेणेकरून त्यांनी आयुष्यभर केलेल्या कर्तव्याची दखल आपल्यासारख्या आपल्या पिढीकडनं घेतली जाईल आणि आपण ज्यावेळेला आपल्या ज्येष्ठांचा आदर करतो, सन्मान करतो, त्यावेळेला आपला समाज हा संस्कारी होतो, समृद्ध होतो आणि तो टिकून राहतो. नागरिकांचा एक अ, सत्कार अ, सोहळा होता. त्यांना आम्ही अ, छोटेसे मेडिकल किट वाटप अ, केलेले आहेत आणि अ, त्यांचा सत्कार केलेला आहे.